नमस्कार मित्रांनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी आली आहे. 2025मध्ये पोलीस भरतीची जाहिरात निघाली आहे आणि या जाहिरातीमध्ये खूप सारे असे बदल झाले आहे. त्यामुळे त्यांनी नोटिफिकेशन काढलं की उमेदवारासाठी काही त्यांनी स्पेशल इथे सूचना काढल्या आहे की कोणते कोणते बदल झालेले आहे, फॉर्म भरण्याच्या अगोदर काय करायला पाहिजे. त्यांनी एक आव्हान केलं की विद्यार्थ्यांनी एकदा फॉर्म भरण्याच्या अगोदर सूचना वाचून घ्या, कारण की फॉर्म चुकला तर पुन्हा भरता येणार नाही, कारण की आधार कार्डला मोबाईल नंबर अटॅच असणार आहे, तोमुळं जे काही गोंधळ होणार आहे तो सगळं समजणार आहे. त्यामुळे इथे तुम्ही एकदा फॉर्म भरायच्या अगोदर हे जाहिरात काय आहे, नेमकी काय बदल झाले यामध्ये नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. तर आज बघूया आपण, इथे आहे की अर्ज ऑनलाईन भरण्याकरिता आवश्यक माहिती दिली त्यांनी. www.mahapolicerequirement2025.mahait.org ही त्यांनी वेबसाईट दिली आणि दुसरी देखील दिली आहे www.mahapolice.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. यावर आपण पोलीस भरतीची माहिती बघू शकतो. कुठे कुठे किती जाहिराती, किती जागा आहे, जर बघायचं असेल तर यावर आपल्याला सगळं दिसणार आहे. आणि ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी त्यांनी स्पेशल एक इथे वेबसाईट दिलेली आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याची सुविधा फक्त www.policerequirement2025.mahait.org या संकेतस्थळावर उपलब्ध असणार आहे. त्यानंतर त्यांनी आवेदन अर्ज सादर करण्याचा दिनांक व वेळ दिला आहे. इथं दिले त्यांनी जाहिरात नमूद अर्हता व अटीची पूर्तता करणारे उमेदवार यांनी खालील दिलेल्या दिनांकाच्या मुदतीत ऑनलाईन पद्धतीने आवेदन अर्ज भरावे. तर त्यांनी दिनांक कधीपासून दिली, इथे दिले ऑनलाईन आवेदन अर्ज सादर करण्याचा दिनांक व वेळ दिला आहे. दिनांक 29/10/2025 रोजी म्हणजे 18 वाजेपासून, तर अंतिम दिनांक दिला त्यांनी 30/11/2025 24 वाजेपर्यंत म्हणजे रात्री 12 वाजेपर्यंत. तर मित्रांनो, इथे पूर्ण आपल्याकडे एक महिन्याचा वेळ हा फॉर्म भरण्यासाठी आहे. तर या एक महिन्यामध्ये कोणते कोणते आपल्याला डॉक्युमेंट नाहीत किंवा कोणते कोणते डॉक्युमेंट कमी पडत आहेत ते आपण सगळे काढून ठेवायचे आहे. यामध्ये बघणार आहोत आपल्याला कोणते डॉक्युमेंट पाहिजे किंवा कोणते गरजेचे आहे. तर इथे त्यानंतर आपण परीक्षा शुल्क बघू, किती परीक्षा शुल्क राहणार आहे. सदर परीक्षाकरिता परीक्षा शुल्क खालीलप्रमाणे लागू राहील. पोलीस शिपाईसाठी असणार आहे खुला प्रवर्ग 450 म्हणजे ओपन आणि मागास असणार आहे 350. तर बाकीच्या सगळ्या गोष्टींसाठी हा सारखाच असणार आहे, फक्त ओपनसाठी 450 असणार आहे आणि मागास वर्गासाठी 350 रुपये हा चार्जेस असणार आहे. जसे की पोलीस शिपाई आहे, पोलीस शिपाई चालक आहे, सशस्त्र पोलीस शिपाई आहे, बँड्समन आहे, कारागृह आहे, या सर्वांना हा समान इथे फी लागू असणार आहे. यामध्ये फक्त खुलासाठी ओपनसाठी 450 आणि मागास वर्गासाठी 350 हा फक्त 100 रुपये कमी असणार आहे.
आता यामध्ये आवश्यक कागदपत्रे कोणते कोणते पाहिजे हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की भरपूर मुलं यामधून गाळले जातात. तर इथे बघूया आपण कोणते कोणते आहे. सर्व आवश्यक ती प्रमाणपत्रे व कागदपत्रे आवेदन अर्ज भरण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत किंवा त्यापूर्वी उमेदवारांनी प्राप्त करून घेतलेले असावे. म्हणजे कागदपत्रे कुठले असावे किंवा डॉक्युमेंट कुठेपर्यंत व्हॅलिड असेल, जेव्हा जाहिरात निघाली त्याच्या अगोदरचे किंवा शेवटच्या तारखेच्या आधीचे हे सगळे डॉक्युमेंट पाहिजे. कोणते कोणते आपल्याला डॉक्युमेंट लागणार आहे तुम्ही एक लिस्ट बनवून घ्या किंवा स्क्रीनशॉट काढा. SSC HSC प्रमाणपत्र म्हणजे 10वीचं आणि 12वीचं सर्टिफिकेट लागणार आहे. आपला जन्म दाखला लागणार आहे, अधिवास प्रमाणपत्र, डोमिसाईल सर्टिफिकेट लागणार आहे. तर सध्याला डोमिसाईल सर्टिफिकेट हे QRचे निघालेले आहे. QR domicile certificate जर तुमचं जुनं असेल तर इथं तुम्ही आता नवीन सर्टिफिकेट काढा, कारण की जुनं सर्टिफिकेट हा व्हॅलिड असणार नाही. ते जातीचे प्रमाणपत्र पाहिजे, जात वैधता प्रमाणपत्र. नंतर आहे संगणक म्हणजे MSIT पाहिजे, खेळाडूचं सर्टिफिकेट पाहिजे असेल तर ते व्हेरीफाईड पाहिजे. नंतर नॉन क्रिमिनल पाहिजे, नवीन पाहिजे सध्याचं काढलेलं. माजी सैनिकासाठी डिस्चार्ज प्रमाणपत्र पाहिजे. नंतर भूकंपग्रस्त असेल तर त्यांचं प्रमाणपत्र, जे जे आपल्याकडे असेल किंवा पोलीस पाल्य असेल तर त्यांचे प्रमाणपत्र, अनाथ असेल तर त्यांचे प्रमाणपत्र, अंशकालीन असेल तर त्यांचे प्रमाणपत्र पाहिजे इथे. तर आपण EWS प्रमाणपत्र असेल तर ते पाहिजे, EBC प्रमाणपत्र असेल तर ते पाहिजे, NCCमध्ये मोडत असेल तर ते देखील आपल्याला प्रमाणपत्र पाहिजे. तर एवढ्या प्रकारचे आपल्याला इथे प्रमाणपत्र लागणार आहे. पोलीस भरतीसाठी वयोमर्यादा काय असणार आहे, इथे दिले की अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक म्हणजे 30/11/2025 रोजी किमान व कमाल वयोमर्यादा इथे दिलेली आहे. म्हणजे कमीत कमी किंवा जास्तीत जास्त वयोमर्यादा पोलीस भरतीसाठी किती पाहिजे हे त्यांनी इथं दाखवलं आहे. तर इथं एक नंबर त्यांनी खुलामध्ये दाखवलं, कमीत कमी वय 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 28 वर्षापर्यंत ओपनमधील इथे लोक भरू शकतात. नंतर मागास वर्ग आहे, याच्यामध्ये सर्व मागास वर्ग कमीत कमी 18 ते जास्तीत जास्त 33 वर्षापर्यंत त्यांनी आता वय वाढवलेलं आहे. नंतर भूकंपग्रस्त किंवा प्रकल्पग्रस्त वय असेल तर इथे कमीत कमी 18 तर जास्तीत जास्त 45पर्यंत त्यांना सवलत दिलेली आहे. माजी सैनिकासाठी इथे कमीत कमी 18 तर जास्तीत जास्त उमेदवाराच्या सशस्त्र दलाच्या झालेल्या सेवे इतका कालावधी अधिक 3 वर्षे इतका राहील. नंतर आहे पदवीधर अंशकालीन उमेदवार कमीत कमी 18 आणि जास्तीत जास्त 55 अशा पद्धतीने हा वयोमर्यादा इथे पोलीस भरतीसाठी असणार आहे. तर इथे समांतर आरक्षण अंतर्गत येणारे उमेदवार त्यांच्यासाठी वयोमर्यादा दिली आहे. महिला उमेदवारासाठी किमान 18 आहे, नंतर खुलासाठी इथे 28 आणि इतरसाठी इथे 33 वर्ष दिलेलं आहे. खेळाडू उमेदवार असेल तर त्याच्यासाठी कमीत कमी वय 18 वर्ष आणि इथे खुला प्रवर्गासाठी 28 + 5 वर्ष आणि नंतर आहे मागासाठी 33 + 5 वर्ष दिलेले आहे. पोलीस पाल्य असेल तर कमीत कमी 18 वर्ष, जास्तीत जास्त ओपनमध्ये 28 तर मागासवर्गामध्ये 33 वर्ष असावे. गृहरक्षकमध्ये पण सेम तसंच आहे, 18 वर्ष कमीत कमी, जास्तीत जास्त 28 वर्ष व मागाससाठी 33 वर्ष आहे. आणि माजी सैनिकासाठी कमीत कमी 18 व जास्तीत जास्त ओपनसाठी 28 + 3 तर इथे मागाससाठी 33.3 वर्ष असं याचा आदेश असणार आहे. इथे शारीरिक पात्रता काय आहे, त्याच्यामध्ये कोणते बदल झाले ते बघू आपण. उंची इथे महिलांसाठी 155 सेमीपेक्षा कमी नसावी आणि पुरुषामध्ये 165 सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी. म्हणजे महिलांची उंची कमीत कमी 155 सेंटीमीटर तर पुरुषांची उंची कमीत कमी 165 सेंटीमीटर इथे पाहिजे. नंतर तृतीयपंथीसाठी इथे त्यांनी सेपरेट एक रकाना केला आहे. स्वतःची लिंग ओळखा, महिला तृतीयपंथी अशी केलेल्या व्यक्तीसाठी 155 सेमीपेक्षा कमी नसावी आणि स्वतःची लिंग ओळख पुरुष अशी केलेल्या व्यक्तीसाठी 165 सेमीपेक्षा कमी नसावी. तृतीयपंथीसाठी त्यांनी सुद्धा नियम नवीन लावलेले आहे. छाती सेंटीमीटर आहे, न फुगवता महिलांसाठी लागू नाही. पुरुषांसाठी आहे न फुगवता 69 सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी व न फुगवलेली छाती व फुगवलेली छाती यामधील अंतर 5 सेंटीमीटरपेक्षा कमी फरक नसावा. नंतर तृतीयपंथीमध्ये दिलेलं आहे स्वतःची लिंग ओळख महिला व पुरुष तृतीयपंथी अशी केलेल्या व्यक्तीसाठी आवश्यक नाही. शारीरिक चाचणीमध्ये काय बदल झाले आहे ते बघूया आपण. maharashtra पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम 2011 व त्यामध्ये शासनाने वेळोवेळी सुधारित केलेल्या तरतुदीनुसार पोलीस शिपाई पदाच्या भरती प्रक्रियेत उमेदवारांची खालीलप्रमाणे 50 गुणाची शारीरिक चाचणी घेण्यात जाणार आहे. तर पुरुष उमेदवारासाठी काय आहे, 1600 मीटर धावणे 20 गुण आहे, 100 मीटर धावणे 15 गुण आहे, गोळाफेक आहे 15 गुण, असे एकूण 50 गुण असणार आहे. महिला उमेदवारासाठी असे एकूण 50 गुणाची परीक्षा असणार आहे. 800 मीटर धावणे त्याला 20 गुण असणार आहे, 100 मीटर त्याला 15 गुण असणार आहे आणि गोळाफेक त्याला 15 गुण असणार आहे. इथे पुरुष तृतीयपंथीसाठी आता वेगळे नियम आहे. 1600 मीटरसाठी 20 गुण, 100 मीटरसाठी 15 गुण आणि गोळाफेकसाठी 15 गुण असे सेम पुरुषसारखे याला नियम आहे. आणि तृतीयपंथी महिलासाठी 800 मीटर धावणे 20 गुण, 100 मीटर धावणे 15 गुण, गोळाफेक 15, याला पण महिलासारखे सेम इथे नियम दिलेले आहे. इथे लेखी चाचणीसाठी आता कोणते कोणते नियम असणार आहे. शारीरिक चाचणीमध्ये किमान 50 गुण मिळवणारे उमेदवार संबंधित प्रवर्गामधील जाहिरात दिलेल्या रिक्त पदाच्या 1:10 प्रमाणात 100 गुणाच्या लेखी चाचणीसाठी उपलब्ध राहण्याकरिता बोलवण्यात पात्र असतील.
उमेदवारांना लेखी परीक्षेमध्ये किमान 40% गुण मिळवणे अनिवार्य आहे. लेखी परीक्षेमध्ये 40%पेक्षा कमी गुण असलेले उमेदवार अपात्र समजण्यात येईल. चाचणीचा कालावधी 90 मिनिटाचा असेल व लेखी चाचणीच्या मराठी भाषेत घेण्यात येईल. सर्व प्रश्न बहुपर्यायी स्वरूपाचे राहतील. मैदानी चाचणी पार पडल्यानंतर लेखी परीक्षा घेण्याबाबतचा दिनांक निश्चित करण्यात येईल. नंतर आहे, संपूर्ण राज्यभर सर्व पोलीस घटकात एका पदाकरिता एकाच दिवशी लेखी परीक्षा आयोजित करण्यात येणार आहे. अर्जदारांनी ऑनलाईन आवेदन अर्ज भरत्यावेळी सदरची बाब विचारात घेऊनच आवेदन अर्ज पूर्ण विचारात भरावा. म्हणजे मित्रांनो, इथे आपल्याला आता 4-4 फॉर्म भरता येणार नाही, कारण की सर्व परीक्षा एकाच दिवशी होणार आहे. इथे नंतर आहे, लेखी परीक्षेमध्ये खालील विषयांचा समावेश असेल: अंकगणित, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी आणि मराठी व्याकरण. भरतीची आपण सामान्य माहिती बघितली, जी की सूचना आल्या होत्या. तर हा व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीमधील मागील जे प्रश्नपत्रिका सॉल्व्ह केलेले आहे संपूर्ण घेणार आहोत. तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.